नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, राहुल गांधींनी सध्या मोठी खळबळ उडवून दिलेली. खळबळ उडवली याचं कारण असं की मला वाटते गुजरातला ते गेले होते आणि गुजरातमध्ये जबरदस्त अशी त्यांनी एक बैठक घेतली. काँग्रेसच्या अगदी छोट्या मोठ्या ज्या कमिटी आहेत त्याच्या पदाधिकाऱ्यांची एक सभा घेतली, बैठक घेतली आणि त्यामध्ये राहुल गांधींनी एक मोठा शोध लावला की काँग्रेस पक्षामध्ये अनेक भाजपचे स्लीपर सेल आहेत. आजपर्यंत राहुल गांधींना इतर सगळ्या वेगवेगळ्या पक्षांमध्ये भाजपची बी टीम दिसायची. तुम्हाला आठवतं दोन हजार अठरा मध्ये जेव्हा कर्नाटक विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या तिथे तिरंगी लढत झालेली होती. तिरंगी लढत म्हणजे अशी की काँग्रेस अधिक तुमचं काय तो जनता दल सेक्युलर देवेगौडांचा पक्ष आणि भारतीय जनता पक्ष असं तीन गटामध्ये कर्नाटकची विधानसभा निवडणूक विभागली गेली. अशा वेळेला कर्नाटकच्या निवडणूक प्रचारासाठी गेलेले राहुल गांधी कंठशोष करून टाहो फोडून सांगत होते की जनता दल सेक्युलर म्हणजे कोण, देवेगौडांचा पक्ष हा भाजपची बी टीम म्हणून काम करतोय. बी टीम याचा अर्थ असा की तो प्रत्यक्षात भाजप जिंकावा म्हणूनच प्रयत्न करतोय. त्यांना म्हणायचं असं होतं की भाजपची बी टीम म्हणून काम करणारा जनता दल सेक्युलर हा पक्ष निवडणुकीत उभा आहे आणि त्याला पडणारी मतं ही काँग्रेसचीच मतं आहेत आणि म्हणून काँग्रेसची मतं कमी करण्यासाठी, मतं खाण्यासाठी जनता दल सेक्युलर हा पक्ष निवडणुकीत उतरलेला आहे. गंमत अशी झाली की निवडणुकीचे निकाल लागले, सत्तेत बसलेला काँग्रेस पक्ष हरला, सिद्धरामय्या हे मुख्यमंत्री होते आणि तरीही काँग्रेस पक्ष हरला. तेव्हा निवडणुकीचे निकाल आल्यानंतर आपले कर्नाटकातले पक्षीय नेते आहेत त्यांच्याशी सल्लामसलत न करता त्याच राहुल गांधींनी जनता दल सेक्युलर नावाच्या भाजपच्या बी टीमला डायरेक्टली मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली.
जनता दल सेक्युलरचे नेते आणि देवेगौडांचे सुपुत्र कुमारस्वामी यांना मुख्यमंत्री करा, काँग्रेस त्याला पाठिंबा देईल. म्हणजे जनता दल सेक्युलरचे बत्तीस चौतीस आमदार होते, त्याच्या दुपटीपेक्षा अधिक काँग्रेसचे आमदार होते. तरीही भाजपला सत्तेबाहेर बसवायचं, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजप निवडून आला होता, पण भाजपला सत्तेच्या बाहेर बसवायचं म्हणून भाजपची बी टीम असलेल्या जनता दल सेक्युलरच्या कुमारस्वामी यांना राहुल गांधींनी थेट मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आणि देवेगौडांसकट कुमारस्वामींनी ती स्वीकारली. आणि मला वाटते कोणतरी ईश्वरप्पा किंवा नावाचे काँग्रेसचे नेते हे उपमुख्यमंत्री झाले आणि कुमारस्वामी मुख्यमंत्री झाले. पण कुमारस्वामींना खात्री होती की काँग्रेसने आपल्याला पाठिंबा दिलाय याचा अर्थ आपण पाच वर्ष मुख्यमंत्री राहू शकत नाही. ज्या मुख्यमंत्र्याला केजरीवाल काँग्रेसने कधीही पाठिंबा दिला किंवा ज्या पंतप्रधानाला काँग्रेसने स्वपक्षाचा नसताना पाठिंबा दिला असा एकही मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान हा पाच वर्ष आपली टर्म पूर्ण करू शकला नाही, हा इतिहास आहे. अर्थात याला एक अपवाद आहे. आणीबाणीच्या काळामध्ये उजवा कम्युनिस्ट पक्ष किंवा सी पी आय याचे जे नेते होते अच्युत मेनन, त्यांना काँग्रेसने पाठिंबा दिला होता आणि पाच वर्ष ती आघाडी टिकली, ज्याला यू डी एफ म्हणतात, ती आजही चालू आहे, फक्त आता सी पी आय त्याच्यात नाही आहे. पण तो एकमेव मुख्यमंत्री आहे की ज्याला काँग्रेसने पाठिंबा दिला आणि पाच वर्ष पाठिंबा टिकवला, पण तो अपवाद केला. तर काँग्रेस कधीही कधीही कोणालाही धडपणे मुख्यमंत्रीपद उपभोगू देत नाही. आणि अलीकडच्या काळात म्हणजे इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी यांचा कालखंड घेतला तर अपवादाने तुम्हाला सापडतील की अगदी काँग्रेसच्याही मुख्यमंत्र्याला सलग कारभार करू दिलाय. असो, मुद्दा असा की भाजपची बी टीम असा कालपर्यंत राहुल गांधी इतर पक्षांवर आरोप करत होते, पण आता हळूहळू त्यांना आपलाच पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष हा भाजपची बी टीम आहे हे लक्षात आलेलं आहे. राहुल गांधी जेव्हापासून काँग्रेसचे सर्वोच्च नेते झाले तेव्हापासूनच काँग्रेस ही भाजपची बी टीम झालेली आहे.
भाजपचे अनेक वरिष्ठ नेते आणि प्रवक्ते हसत हसत आणि दिलखुलास भाषेत एक गोष्ट कबूल करतात जाहीरपणे की राहुल गांधी हे भाजपसाठी स्टार प्रचारक आहेत. यापेक्षा राहुल गांधींची काँग्रेस ही भाजपची बी टीम असल्याचा दुसरा कुठला पुरावा पाहिजे? राहुल गांधी प्रचाराला आले की भाजपचा विजय सोपा होतो, हा गेल्या दहा पंधरा वर्षातला इतिहास आहे, रेकॉर्ड आहे किंवा पुरावा आहे. तेव्हा आपणच काँग्रेसला जर भाजपची बी टीम बनवली असेल तर त्यामध्ये काँग्रेस काँग्रेसमध्ये भाजपचे स्लीपर सेल आहेत असा आरोप इतरांनी केला तर ठीक आहे. काही काँग्रेस धार्जिण्या, काँग्रेसची चमचेगिरी करणाऱ्या पत्रकारांनी हरियाणाच्या पराभवापासून एक टुमणं लावलेलं आहे की काँग्रेस पक्षामध्ये भाजपचे स्लीपर सेल आहेत. स्लीपर सेल याचा अर्थ असा होतो की ज्या घातपाती संघटना असतात त्या उघडपणे जे काम करणारे असतात त्यांची पाठराखण करणारे काही लोक हे समाजामध्ये उजळ माथ्याने वावरत असतात, पण छुपेपणाने घातपात्यांना पाठिंबा देत असतात, मदत करत असतात. अशा उजळ माथ्याने वावरणाऱ्या घातपात्यांना, मुखवटा लावून वावरणाऱ्या घातपात्यांना स्लीपर सेल म्हणतात. ते तुमच्या आमच्यात वावरत असतात. अगदी आपल्या समोर ते घातपात्यांना, दहशतवाद्यांना शिव्या सुद्धा घालतात. पोलीस खात्यापासून, प्रशासनापासून विविध सामाजिक संघटनांमध्ये प्रतिष्ठित बनून बसलेले असतात, पण त्यांना स्लीपर सेल म्हणतात. म्हणजे ते ज्या संघटनेत काम करतात त्या संघटनेमध्ये त्या व्यवस्थेलाच घातपात करण्यासाठी मदत करत असतात, हातभार लावत असतात. तेव्हा हरियाणामध्ये काँग्रेसचा पराभव झाल्यापासून विधानसभेला काही पत्रकारांनी हे टुमणं लावलं होतं की काँग्रेसचा हरियाणातला पराभव हा तिथल्या स्लीपर सेलनी आणि काँग्रेस पक्षातल्या संघटनात्मक पातळीवरच्या काही बीजेपीच्या स्लीपर सेलनी काँग्रेसचा हरियाणात पराभव घडवून आणला. आणि काही लोकांची नावं सुद्धा घेतली होती. आज जे काँग्रेसचे संघटन सचिव आहेत वेणुगोपाल, के सी वेणुगोपाल, हे राहुल गांधींचे अत्यंत लाडके नेते आहेत आणि ते पराभूत होणाऱ्यांनाच पुढे करतात, हा अशा पत्रकारांचा आरोप आहे. गुजरातच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या राहुल गांधींनी त्याचा जाहीर उच्चार केला की भाजप भाजपचे काही स्लीपर सेल काँग्रेस पक्षात पण ठाण मांडून बसले.
आपल्या पक्षाचा लागोपाठ पराभव होतोय तर त्याचं आत्मचिंतन केलं असतं तर असे कोण कोण आहेत हे राहुल गांधींना खूप आधी कळलं असतं. अगदी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत दोनशे सहा वरून काँग्रेस पक्ष अवघा चव्वेचाळीस लोकसभा सदस्यांपर्यंत खाली घसरला, तेव्हा सुद्धा राहुल गांधींना हे स्लीपर सेल शोधता आले असते, ओळखता आले असते, पण त्यांनी ते केलं नाही, केलं नाही. आणि आता गुजरातमध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये राहुल गांधींनी एक फार सुंदर किंवा विनोदी विधान केलंय. हमारी कांग्रेस पार्टी एक गलती करती है, घोड़े दो तरीके के होते हैं, एक रेस का घोड़ा होता है और एक बारात का घोड़ा होता है. हमारी कांग्रेस पार्टी बारात के घोड़े को रेस में भेजती है और रेस के घोड़े को बारात में भेजती है. खरंच राहुल गांधींनी पहिल्यांदाच अतिशय बुद्धिमान असं विधान केलेलं आहे. बारात का घोडा म्हणजे तो धावत नाही, ज्याच्यावर नवरदेवाला बसवतात, वरातीचा घोडा, त्या घोड्याला धाव धावडवायचं नसतं, धाव धावायला पाठवत नाहीत, त्याने अगदी संथगतीने चालायचं असतं मिरवणुकीत. असा घोडा जर तुम्ही रेसमध्ये पाठवला, शर्यतीत पाठवला तर तो दौडू शकणार नाही. आणि याच्या उलट असं आहे की जो रेसचा घोडा असतो, शर्यतीचा घोडा असतो, त्याला इतक्या सुसाट वेगाने धावण्याची सवय असते की तो जर वरातीमध्ये आणला तर अनेक काय त्या वरातीतून येणाऱ्या वराडच्या वराडच्या असतं त्याला पायदळी तुडवून धावत जाईल. म्हणजे दोन्हीकडे सत्यानाश. हे काँग्रेसचे सर्वोच्च नेते सांगतायत, सर्वोच्च नेते सांगतायत की काँग्रेस पक्षाकडून एक चूक होते की ते वरातीच्या घोड्याला रेसमध्ये पाठवतात आणि रेसच्या घोड्याला वरातीमध्ये आणतात. आता हे सगळं करणारा कोण असेल तर तो काँग्रेसचा हायकमांड असणार, कारण काँग्रेसचा कुठलाही प्रादेशिक नेता, महाराष्ट्र प्रदेश, गुजरात प्रदेश, हा नेता ना पक्षाचे उमेदवार ठरवत ना पक्षाचे पदाधिकारी ठरवत. काल परवा महाराष्ट्रामध्ये नाना पटोले यांना हटवून हर्षवर्धन सपकाळ यांना प्रदेश अध्यक्ष करण्यात आलं. आता हा रेसचा घोडा आहे असं म्हणायचं तर मग नाना पटोले कोण होते? वरातीचा घोडा होता का?
त्याची नेमणूक कोणी केली? नाना पटोलेंना प्रदेश अध्यक्ष बनवून रेसचा घोडा म्हणून आणताना विधानसभेच्या अध्यक्षपद सोडायला लावलं होतं, तेव्हा हा घोडा वरातीचा आहे, रेसचा नाही, हे राहुल गांधींना, सोनिया गांधींना कोणीच सांगितलं नव्हतं का? कोणीच सांगितलं नव्हतं. म्हणजे तुम्हीच घोडे निवडता, ते वरातीचे तुम्हीच ठरवता, रेसचे तुम्हीच ठरवता. पण हे सगळं करताना आपण ज्याला निवडलंय, वरातीसाठी निवडलंय किंवा रेससाठी, शर्यतीसाठी निवडलाय, तो निदान घोडा आहे का हे कोणी ठरवायचं? काँग्रेसचे वेगवेगळे पदाधिकारी किंवा निवडणुकीतले उमेदवार हे ठरवतो कोण? तो ठरवताना रेसचा की वरातीचा नंतर ठरवा, आधी तुम्ही ज्याला निवडताय तो घोडा आहे की नाही हे तरी तपासून घ्याल की नाही? राहुल गांधींनी वेगवेगळे प्रदेश अध्यक्ष बनवले, सेक्रेटरी बनवले, केंद्रीय पक्ष संघटनेमध्ये संघटन सचिव बनवले, कुठच्या कुठच्या राज्यांचे प्रभारी ठरवले, निवडणुकीसाठी त्यांच्यावर जबाबदारी सोपवली. हे सगळं ठरवताना ज्यांना ज्यांना आपण निवडतोय तो वरातीसाठी आहे की शर्यतीसाठी आहे हे नंतर बघू, पण या दोन्ही ठिकाणी घोडा आवश्यक असतो. तेव्हा ज्याला निवडलाय तो दौडू शकणारा किंवा चालू शकणारा घोडा तरी आहे की नाही हे कोणी बघायचं होतं? राहुल गांधींनी. आणि म्हणून राहुल गांधींनी आजपर्यंत गेल्या दहा बारा वर्षामध्ये ज्यांना वरातीचे किंवा रेसचे घोडे म्हणून निवडलं ते खरोखरच घोडे तरी होते का या प्रश्नाचं उत्तर आधी शोधलं पाहिजे, ज्याला आत्मचिंतन म्हणता येईल. रोहन गुप्ता किंवा तो आणखीन कोणतरी आहे वर्धन किंवा असा नावाचा, जे आता भाजपचे प्रवक्ते झालेत, काँग्रेस सोडून आले, उमेदवारी दिली ती नाकारून आले. रोहन गुप्ता मला वाटते त्याला काँग्रेसचं तिकीट दिलेलं होतं लोकसभेला, ते नाकारून त्याने पक्ष सोडला आणि भाजपत आला. तेव्हा तो सांगत होता की मी हरण्यासाठीच मला उभा करत होते. तेव्हा तो घोडा सांगतो की मी रेसमध्ये दौडू शकणारा नाही, तरी त्याला जबरदस्तीने उमेदवार करणं, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय? ज्याला घोडा आणि गाढव कळत नाही असा माणूस रेसमध्ये घोडे पाठवतो आणि ती गाढवं निघतात, ही वस्तुस्थिती आहे. एका हिंदी आमच्या यूट्यूब मित्राच्या चॅनलवर बोलताना मी हे वक्तव्य केलं होतं की घोड्याला, आपला गाढवाला घोड्यांच्या बाजारात आणून घोडा म्हणून विकायला उभं करायला हरकत नाही. अगदी सजवून आणा, गाढव सुद्धा घोड्यासारखं सजवून आणा आणि घोड्यांच्या बाजारात उभा करा, घोडे बाजारात, हरकत नाही. पण त्या गाढवाला खराखुरा घोडा म्हणून शर्यतीत दौडवायचं नसतं, असं वक्तव्य मी एका हिंदी यूट्यूब चॅनलवर केलेलं होतं. राहुल गांधी आज नेमकी ती भाषा बोलतायत, फक्त अजूनही त्यांच्या लक्षात येत नाही की त्यांनी शर्यतीमध्ये घोडे म्हणून ज्यांची निवड केली ते घोडे नव्हतेच, गाढव होते, गाढव होते. तेव्हा राहुल गांधी हे ज्या वेळेला मोठ्या तावातावाने बोलतात आणि तत्वज्ञान सांगतात किंवा वरात आणि घोडा शर्यत यांचे घोडे कसे वेगळे आहेत सांगतात, तेव्हा तिकडे दोन्हीकडे वरात असो किंवा अगदी वरातीमध्ये तुम्ही नवरदेवाला गाढवावर बसून चालत नाही. वरातीमध्ये घोड्यावरून आणणं हा सन्मान असतो. वरातीत सुद्धा गाढव चालत नाही, कारण गाढवावर नवरदेवाला बसवला तर त्याला वरात म्हटलं जात नाही, त्याला धिंड म्हटलं जातं. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा अपमान करायचा असतो तेव्हा त्याची धिंड काढतात. गाढवावर बसून धिंड काढणं असा एक वाक्प्रचार आपल्या मराठीमध्ये आहे. आणि म्हणून वरात ज्याची काढतात तिथेही घोडा लागतो, पण गाढव चालत नाही, गाढव चालत नाही. राहुल गांधी ही गेली दहा वर्ष आपण ज्यांना ज्यांना म्हणून निवडतोय, शर्यतीमध्ये पाठवतोय किंवा वरातीमध्ये पाठवतोय, ते खरोखरच घोडा आहे का? ज्याला आपण निवडलाय तो घोडा आहे की गाढव आहे हे पण तपासून बघत नाहीत आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतात आणि त्यामध्ये फार मोठं आत्मचिंतन केल्यासारखं सांगतात की काँग्रेस पार्टी गलती करती है, वो बारात का घोड़ा रेस में भेजती है और रेस का घोड़ा बारात में लाती है. पण यांना अजून हा शोध लागलेला नाही की आपण ज्याला घोडा म्हणतोय तो घोडा सुद्धा नाही, तो गाढव आहे, तो गाढव आहे. आणि म्हणून शर्यत पण हरते आणि वरातीचा बोजवारा उडतो, वरातीचा बोजवारा.
वरातीमध्ये घोडा नुसता पाठवून चालत नाही, त्याच्यावर नवरदेव बसवलेला असावा लागतो. तो वरातीचा घोडा हा दुय्यम आणि त्यावर बसलेला नवरदेव महत्वाचा असतो, हे सुद्धा राहुल गांधींना माहित नाही. आणि वरातीचा घोडा रेसमध्ये पाठवला तर त्या रेसची वरात पण होत नाही, धिंड होऊन जाते. नेमका हा फरक राहुल गांधी सांगतायत. आणि म्हणून मला असं वाटतं की माणूस गाढवांच्या बाजारात येऊन उभा राहिलाय आणि म्हणतोय की गाढव कळायचं कसं. स्लीपर सेल, स्लीपर सेल हे काँग्रेस पक्षात आहेत हे समजण्यासाठी राहुल गांधींना आत्ता जाग आली. प्रश्न असा आहे की ते स्लीपर सेल असतील, पण झोपा तुम्ही काढत होता ना. पक्ष चालवताना सतत सावध आणि जागरूक राहिलं पाहिजे, हे तुम्हाला कोणी स्लीपर सेलनी सांगायचं? दिवसेदिवस काँग्रेस पक्षातले इतके लोक भाजपत आलेत की आता हळूहळू काही विश्लेषक भाजपला काँग्रेसयुक्त भाजप म्हणायला लागलेत आणि राहुल गांधी म्हणतात की काँग्रेस भाजपयुक्त झालाय, स्लीपर सेल म्हणजे काय? काय बोलतो माणूस, काय बोलतो माणूस. असं मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.